सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अस्सल मराठमोळ्या स्त्रीच्या अंगावर आकर्षक डिझाईनची साडी, पैठणी, शालू असेल तर तिचं सौंदर्य आणखीनच उजळून दिसतं. त्यामुळे नवनवीन साड्या, पैठण्या खरेदी करण्याकडे महिलांचा कल जास्त असतो. टिळकवाडी येथील रामायण बंगल्यासमोर जरीकाठ हे आकर्षक साड्यांचं दालन आजपासून नाशिककरांसाठी खुलं करण्यात आलंय. जरीकाठ या साड्यांच्या शोरूममध्ये दोन हजारपासून तर तब्बल तीन लाख पैठणी उपलब्ध असून भारताच्या नामवंत शहरातील अस्सल पैठणी, कांजीवरम, गडवाल, बनारसी आणि इतर साड्यांच्या सुंदरतेचा अनुभव घेण्यासाठी नाशिककरांच्या सेवेत जरीकाठ हे साड्यांचं भव्य दालन खुलं करण्यात आलंय. अंजना मगर यांच्या शुभ हस्ते आणि प्रमुख उपस्थितीमध्ये सुरू करण्यात आलेल्या जरीकाठ या साड्यांच्या दालनामध्ये पारंपरिक कांजीवरम, कोरवाई कांजीवरम, जरी ब्रोकेड कांजीवरम, बॉर्डर नसलेली कांजीवरम, कांचीपटू कांजीवरम, checks Kanjeevaram, classic Kanjeevaram, thread brocade Kanjeevaram, temple border Kanjeevaram, फुलांची कांजीवरम, टेम्पल बॉर्डर सिल्क साडी, तर बनारसी साड्यांमध्ये कतन बनारस, शत्तीर बनारसी, जॉर्जेट बनारसी, जंगला बनारसी, तंचोई बनारसी, कटवर्क बनारसी, टिशू बनारसी, बुट्टीदार बनारसी, जामदानी बनारसी असे अधिक प्रकार आज जरीकाठ साड्यांच्या दालनामध्ये स्त्रियांसाठी उपलब्ध आहेत.
नमस्कार सगळ्यांना, मी शीतल सारंग मगर, मी जरीकाठ या शोरूमची संचालिका आहे. आज आम्ही या दालनाची ओपनिंग केली आहे. अ, हे दालन आहे अ, टिळकवाडीमध्ये, अ, रामायण ब- बंगल्याच्या समोर. माझ्या दुकानात पाचशे पासून तर अनगिनत साड्या भेटतील. जे मला बनारसी, अ, कांजीवरम, पैठणी, अ, डिझायनर साडी अशा सगळ्या अ, साड्या भेटतील. माझ्या दुकानात ह्या ह्यासाठी यावा कारण मी मा- पूर्ण इन भारतातून फिरून स्वतः जाऊन साड्या घेऊन आलेली आहे. सगळ्या नाशिककरांना विनंती आहे की अ, सगळ्यांनी ह्या दालनाला, जरीकाठला अ, नक्की भेट द्या.
हॅलो नाशिककर, तुम्ही एकदा जरीकाठला नक्की भेट द्या. मी इथून रस्त्याने चालले होते तर मला नवीन ओपनिंग दिसली, आता इतक्यातच ओपनिंग झाली, मी इथे आली. खूप छान व्हरायटी आहे. तुम्ही अ, नाशिककरांनी या, अवश्य भेट द्या. मी आता अ, दोन साड्या घेतल्या आणि मी आता चालली आहे, तर तुम्ही नक्की अवश्य भेट द्या. खूप छान साड्या आहेत, खूप म्हणजे खूप छान साड्या आहेत, तर नक्की या. Thank you.
याशिवाय अस्सल मराठमोळ्या पैठणी साड्यांमध्ये बांगडी मोर पैठणी, ब्रॉकेड पैठणी, मुनिया ब्रॉकेड पैठणी, काळी चंद्रकला पैठणी, संगीत पैठणी, एखोती पैठणी, पेशवाई पैठणी अशा असंख्य प्रकारच्या पैठणी महिलांना जरीकाठ इथं खरेदी करता येणार आहे. तर महिलांनो, विचार कसला करताय? आजच जरीकाठ या साड्यांच्या भव्य दालनाला भेट द्या आणि आपलं सौंदर्य अधिक खुलवा.
खबर सुनाऊं जो खुशी रे बताऊं जो, आज मेरे पिया घर आवेंगे, आज मेरे पिया घर आवेंगे। मेरी सखी मंगल गौरी, धरती अंबर सजाओरी।
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.